Good morning friends. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रॉफिट अँड लॉस संपवला होता, राईट? आता नवीन नवीन पुन्हा एक टॉपिक, सरळ व्याज, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, बरं का? तर सरळ व्याज हा का एकदम सरळ सरळच असतो, साधारणसा असतो, काही कॉम्प्लिकेशन्स नाही. पण चक्रवाढ व्याज यामध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स किंवा खूप सारे त्यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट शिकावे लागतील. तर सरळ व्याज हा सरळ सरळ असतो. चला आज आज सुरुवात करूया आपण सरळ व्याजला, सिंपल इंटरेस्ट, सरळ व्याज. की सरळ व्याज जर काढायचं असेल तर सरळ व्याज म्हणजे simple interest equal to P T R करणे. P T R, only P T R. सर्वचा सर्व प्रश्न याचे डील होऊन जातील या पी टी आर वर. की काय बोलतोय, पी म्हणजे पी म्हणजे प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, टी म्हणजे टाइम पिरियड, टाइम पिरियड म्हणजे मुदत, आणि आर म्हणजे rate of interest, rate of interest म्हणजे व्याजाचा दर. तर या तिघांचा जर गुणाकार केला तर तुम्हाला मिळतं सरळ व्याज. आता हा जो टॉपिक आहे यामध्ये फक्त पाच टर्म्स तुम्हाला विचारण्यात येतात, पाच टर्म. की टर्म नंबर वन, की तुम्हाला विचारण्यात येईल टर्म नंबर वन की काहीतरी तुम्हाला कंडिशन दिली असेल आणि प्रश्न विचारेल की सरळ व्याज किती, सरळ व्याज किती. टर्म नंबर टू, आता हा सरळ व्याज कसा मिळेल की एखादा व्यक्ती एखादा व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला जर व्याजाने पैसे उधार देत असेल, काय देत असेल, पैसे उधार, तर ते जे पैसे आहेत, जे उधार दिलेली रक्कम असतं त्याला म्हणतात मुद्दल. तर मुद्दलाशिवाय सरळ व्याज काढता येणार नाही. तर टर्म नंबर टू मुद्दल किती असा प्रश्न तयार होईल, राईट. टर्म नंबर थ्री, आता समजा एखाद्या व्यक्तीने एखाद्याला दहा हजार रुपये उधार दिले व्याजाने, व्याजाने, राईट. तर दिल्याबरोबर लगेच एका सेकंदामध्येच व्याज मिळणार नाही, त्यासाठी काहीतरी ड्युरेशन लागेल, त्यासाठी काहीतरी कालावधी लागेल, त्यासाठी काहीतरी टाइम पिरियड लागेल, टाइम पिरियड म्हणजे मुदत लागेल. तर तिसरा टर्म असतो तुम्हाला मुदत, राईट. नंबर चार, चार, आता समजा एखाद्या व्यक्तीने काहीतरी रक्कम एखाद्याला उधार दिली, तर दहा हजार उधार दिले, राईट, तीन वर्षासाठी दिले समजा, तीन वर्षासाठी, आणि त्याच्यापासून सरळ व्याज काढायचं आहे, तर तो सरळ व्याज कशावर निघेल की तो जेव्हा व्यक्ती त्याला उधार देईल त्यावेळेस व्याजाचा दर, रेट ऑफ इंटरेस्ट काहीतरी ठेवेल, आणि रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याज दर, त्याच्याशिवाय तर सरळ व्याज मिळणार नाही. तर चौथा टर्म तुम्हाला व्याजाचा दर काढावा लागतो, राईट. हे तर झाले चार इनिशियल टर्म्स, बरं का. बघा हे चारच्या चारही इथे मिळतात तुम्हाला. सरळ व्याज हा मिळतोय बरोबर, मुद्दल हा मिळतोय मुद्दल, मुदत हा मिळतोय मुदत, आणि व्याज दर हा मिळतोय व्याज. तुमच्याकडे चार टर्म्स आहेत, चार पैकी तीन दिलेले असेल तर चौथा काढता येईल, तीन दिलेले असतील चौथ्याला एक्स घ्या आणि त्याला काढता येईल. बट यापेक्षा महत्वाचा नंबर पाच हा असतो रास.
आणि हा तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, कारण सध्या परिस्थितीमध्ये म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये असं बघण्यात आलेलं आहे की सरळ व्याजावर प्रश्न जास्तीत जास्त दिसत नाही. बट सरळ व्याजावर जर प्रश्न असेल तर रासवर मिळतो. आता रास म्हणजे काय, तर रास म्हणजे लक्षात घ्या, रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज या दोघांची बेरीज तयार केल्यावर मिळतं रास. की समजा एखाद्याने एखाद्या व्यक्तीला दहा हजार रुपये दिले दहा टक्के वार्षिक दराने, राईट, दहा टक्के वार्षिक दराने दहा हजाराचे हजार रुपये व्याज होतं आणि तीन वर्षानंतर तीन व तीन वर्षानंतर तीन वेळेस व्याज दिलं, हजार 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 म्हणजे ते झाले तीन हजार रुपये. तीन वर्षापर्यंत त्याने व्याज दिलेलं नसेल आणि तीन वर्षानंतर त्याच्याकडे एकत्र पैसा आला असेल आणि त्याने तीन हजार व्याजाचे आणि दहा हजार रुपये दहा हजार रुपये मुद्दलाचे एकत्र परत केले असेल. मुद्दलाचे होते दहा हजार रुपये आणि व्याज तीन वर्षाचे झालं तीन हजार रुपये, म्हणजे हे जे टोटल जी झाली ना तेरा हजार रुपये, यालाच म्हणतात रास. रास म्हणजे ग्रीड अमाऊंट, एकूण एकूण मुद्दल अधिक व्याज या दोघांची बेरीज म्हणजे तयार होतं रास. रास तर प्रश्न याच्यावर डिपेंड. जसं एखादी उदाहरण घेतो, जसं एखादी उदाहरण की एखादी उदाहरण जर घ्यायचं असेल तर समजा समजा उदाहरण की पंधरा हजार रुपयाचे पंधरा हजार रुपयाचे आठ टक्के वार्षिक दराने वार्षिक दराने चार वर्षाचे चार वर्षाचे सरळ व्याज किती? चार वर्षाचे काय बोलताय सरळ व्याज किती? सरळ व्याज काढायचे तर सरळ व्याजसाठी सरळ सरळ बोलताय तो. सरळ व्याज म्हणजे मुद्दल गुणिला मुदत गुणिला व्याज दर, म्हणजे सरळ व्याज म्हणजे पी टी आर. या पी टी आरच्या बाहेर जाण्याची गरज नाही, तुमचे सरळ व्याजाचे सर्व प्रश्न या पी टी आरने सॉल्व्ह होतात. बट काही किचकटचे जे प्रश्न असतील त्याला शॉर्टकटनुसारही करता येतात, तर ते शॉर्टकट सुद्धा आपल्याला बघायचे. चला पी टी आरमध्ये किमती ठेवून देऊया. पी म्हणजे प्रिन्सिपल, प्रिन्सिपल आहे तुमची पंधरा हजार ठेवली आहे, गुणिला T for time period, time period किती बोलताय चार वर्ष ठेवली, गुणिला रेट ऑफ इंटरेस्ट आहे आठ टक्के, तर आठ टक्के असे लिहिले जातात, हे आपण पर्सेंटेज मध्ये शिकलोय. आठ टक्के कसे लिहूया असे, जिथे आधी तर भाग जातो का बघा, या शंभरचे दोन शून्य आणि या पंधरा हजाराचे दोन शून्य कट होतील, राईट. आठ गुणिला चार झाले बत्तीस, राईट. बत्तीस गुणिला हा एकशे पन्नास, काय तयार झाला तुमचा बत्तीस गुणिला एकशे पन्नास. त्यांचा गुणाकार करू आणि उत्तर काढू. एकशे पन्नासचा शून्य जोडलाय, पंधरा दुने तीस, पंधरा दुने तीस, तीन शिल्लक, पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक तीन अठ्ठेचाळीस.
हा काय तयार झाला तुमचा सरळ व्याज, चार हजार आठशे रुपये सरळ व्याज तयार झाला. तयार झाला असेल तर हा तर मिळेल सरळ, पण या प्रश्नाच्या ठिकाणी, या सरळ व्याजा ठिकाणी जर रास किती असा प्रश्न असता, सरळ व्याजा ठिकाणी रास किती जर असा प्रश्न असता तर रास काय बोलतोय आपली, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, जी काही पण असेल, सरळ व्याज असेल किंवा चक्रवाढ व्याज असेल, दोघांसाठी पण रास अशीच तयार होते, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती होता तुमच्याकडे पंधरा हजार, लिहून घ्या पंधरा हजार, प्लस व्याज हे इथे काढलंय आपण चार हजार आठशे. या दोघांची बेरीज जर केली तर ती तयार होतं रास पंधरा आणि चार एकोणावीस हजार आठशे रुपये. ही काय तयार होईल तुमची रास, याला म्हणतात रास, रास, राईट. चला आता याच टर्मवर, याच्या याच्या बाहेर जाण्याची गरज नाही, काही शॉर्टकट जे असतात ते कसे प्रश्न असतात त्याला बघूया आपण, काही प्रश्न सॉल्व्ह करून बघूया, प्रश्न सॉल्व्ह करून बघूया. चला नंबर वन बघा, दर साल दर शेकडा. आता दर साल दर शेकडा हा, हा शब्द जो आहे हा काही राक्षस नाही बरं का, शाळेमध्ये असताना आठव्या दहाव्या वर्गापर्यंत आपण हा शब्द वापरला आहे. दर साल दर शेकडा हा शब्द जर असेल, it means वार्षिक, म्हणजे वार्षिक पंधरा टक्के दराने, इथे पण वार्षिक लिहिलं आहे, पंधरा टक्के वार्षिक दराने आठशे रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याज काढायचे आहे. सरळ व्याज म्हणजे काय करूया आपण, सरळ पी टी आर मध्ये ठेवून देऊ. चला प्रिन्सिपल किती मिळते बघा, आठशे रुपये बोलताय, लिहिले आठशे रुपये. टाइम पिरियड किती वर्ष बोलताय, दोन वर्ष लिहिले. रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे तो पंधरा टक्के, पंधरा टक्के घेऊन घ्या इथे. शंभरचे दोन शून्य, आठशेचे दोन शून्य कटलेत, राईट. आठ दोन्ही झालाय सोळा आणि सोळा गुणीला पंधरा म्हणजे दोनशे चाळीस रुपये असायला पाहिजे. गुणाकार पटकन व्हायला पाहिजे तुमचे. ही सर्व ट्रेनिंग मी तुम्हाला बेसिकच्या बेसिकच्या सत्तावीस अठ्ठावीस लेक्चर घेतले बरं का, त्याच्यामध्ये दिलेली आहे. चला दोनशे चाळीस सोळा हा option number B, option number B उत्तर तुमचं तयार होईल, राईट. चला नेक्स्ट जाऊया क्वेश्चन नंबर सेकंडला. बघा की दर साल दर शेकडा म्हणजे अगेन वार्षिक अठरा टक्के दराने सोळाशे रुपयाची तीन वर्षाची रास काढा असं बोलताय. रास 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 म्हणजे मुद्दल अधिक व्याज. चला त्यासाठी तुम्हाला आधी सरळ व्याज काढावा लागेलच. सरळ व्याज काढू पी टी आर नुसार. प्रिन्सिपल आहे तुमचा सोळाशे टाइम पिरियड आहे तीन वर्ष आणि रेट ऑफ इंटरेस्ट आहे अठरा टक्के, अठरा टक्के, राईट. दोन शून्य दोन शून्य कटले, अठरा गुणिला तीन म्हणजे चौपन्न आणि चौपन्न गुणिला सोळा म्हणजे तो होईल तुमचा सरळ व्याज. तर चौपन्न गुणिला सोळा, सोळा चौक चौसष्ट, चौसष्टचा चार सहा शिल्लक, सोळा पंचे ऐंशी, ऐंशी अधिक सहा, ऐंशी अधिक सहा शहाऐंशी. हा काय झाला तुमचा सरळ व्याज. सरळ व्याज किती मिळाला तुम्हाला? आठशे चौसष्ट. पण प्रश्न काय विचारलाय? रास किती? रास, रास. तर रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. किती आहे तुमच्याकडे मुद्दल बघा, मुद्दल आहे सोळाशे रुपये, लिहून घ्या, प्लस व्याज आलाय आठशे चौसष्ट रुपये, आठशे चौसष्ट रुपये म्हणजे या दोघांची बेरीज केली तर तुम्हाला मिळेल रास. सोळा अधिक आठ चोवीस, चोवीसशे चौसष्ट रुपये असं मिळतं का बघा ऑप्शनमध्ये, चोवीसशे चौसष्ट रुपये, यस मिळत आहे. That is option number second again, right. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, त्यासाठी तुम्हाला आधी सरळ व्याज काढावं लागेल. चला नेक्स्टला येऊया. नेक्स्ट क्वेश्चन नंबर तीन बघा. सातशे रुपयाचे म्हणजे मुद्दल आहे सातशे रुपयाचे, सरळ व्याजाने दहा टक्के वार्षिक दराने दोनशे दहा रुपये सरळ व्याज येण्यास किती वर्ष लागतील? म्हणजे वर्ष काढायचं आहे, टाइम पिरियड काढायचा आहे आणि या प्रश्नामध्ये तुम्हाला सरळ व्याज दिलेला आहे. या प्रश्नामध्ये सरळ व्याज दिलेला आहे. काय बोलतो आपला सरळ व्याज? सरळ व्याज बरोबर पी टी आर, राईट. आता प्रश्नामध्ये स्पष्टपणे उल्लेख केला आहे की सरळ व्याज हा दोनशे दहा आहे, तर सरळ व्याजच्या ठिकाणी ठेवून देऊ आपण दोनशे दहा बरोबर. पी फॉर प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, मुद्दल आहे सातशे रुपये, राईट. टाइम पिरियड काढायचा आहे, टाइम पिरियड काढायचा आहे तर टाइम पिरियड जशाच तसा घेऊ, दिलेला नाही आहे, गुणिला आर म्हणजे rate of interest, rate of interest दिला आहे तुम्हाला दहा टक्के, राईट. तुम्हाला काढायचं आहे याला, तुम्हाला काय काढायचं आहे, हा टी काढायचा आहे. तर तर हे सर्वांना इकडे आपल्याला पक्षांतर करावं लागेल. आधी यांच्यामध्ये भाग जातो का बघा, तर बघा हे हा एक शून्य कटला आणि हा एक शून्य कटलाय, दहा ने शंभर मध्ये भाग दिला, पण हा एक शून्य कटलाय आणि हा एक शून्य कटलाय. सर्वांना पक्षांतर करायची गरज नाही. आता दोनशे दहा बरोबर सत्तर गुणिला टी होत आहे, तर सत्तरला इकडे कन्वर्ट करा, दोनशे दहा गुणाकारातील सत्तर इकडे येईल तर भागाकारात जाईल, बरोबर मिळतो तुम्हाला टाइम पिरियड, राईट. इथे झिरो झिरो कटलाय, सातने एकवीस मध्ये भाग दिला तर सात त्रिक एकवीस, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे तीन वर्ष, की ते दोनशे दहा रुपये जे सरळ व्याज आहे ते दहा टक्के वार्षिक दराने सातशे रुपयाला येण्यासाठी तीन वर्ष लागतील. तुमचं उत्तर असायला पाहिजे तीन वर्ष, जे ऑप्शन नंबर फर्स्ट तुम्हाला मिळतोय, right. Simply P T R, P T R, P T R सर्व प्रश्नामध्ये पी टी आरचा वापर करून तुम्हाला सरळ व्याजाचे सर्व प्रश्न तयार करता येतील, राईट. चला नेक्स्ट येऊया.
आतापर्यंत आपण बघितलं वर्षांचे व्याज, राईट? तीन वर्षाचे व्याज, दोन वर्षाचे व्याज, त्याची रास. आता महिन्यांचे व्याज बघा, बारा हजार रुपयाचे साठ टक्के वार्षिक दराने सात महिन्याचे सरळ व्याज काढायचे, सात महिन्याचे, राईट? आता याला काढताना टाइम पिरियड काय असायला पाहिजे त्याला पण समजून घ्या की सरळ व्याज बरोबर पी टी आर तर ठेवणे आहे, बट आता टाइम पिरियड कसा ठेवायचा त्याला पण लक्षात घ्या. सरळ व्याज काढायचं आहे, प्रिन्सिपल दिला आहे तुम्हाला बारा हजार रुपये गुणिला हा टाइम पिरियड, हा टाइम पिरियड किती महिने आहे? सात महिने. टाइम पिरियड किती आहे? सात महिने. आतापर्यंत आपण वार्षिक काढले तर एका वर्षामध्ये हे सात महिने बोलतोय, एका वर्षात किती महिने असतात? तर एका वर्षात असतात बारा महिने. बारा महिन्याला आपण एक वर्ष म्हणता येतं. त्या बारा महिन्यापैकी सात महिने, त्या बारा महिन्यापैकी बारा महिने, बारा पैकी किती महिन्याचं व्याज काढायचं आहे? सात महिन्याचं. तर तुमचा टाइम पिरियड असा तयार व्हायला पाहिजे सात भागीला बारा, जर महिन्याचं व्याज काढायचं असेल तर. तर टी म्हणजे टाइम पिरियड सात भागीला बारा. तर सात महिन्याचे सरळ व्याज काढायचे आहे. हा झाला प्रिन्सिपल बारा हजार, टाइम पिरियड सातशे बारा गुणिला rate of interest, rate of interest बोलताय सहा टक्के म्हणजे सहा भागीला शंभर, टक्के म्हणजे भागीला. चला यांच्यामध्ये भाग द्या आणि उत्तर घेऊन जा. बघा हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कटले, राईट? बाराने याच्यात एकशे वीस मध्ये भाग दिला तर दहा, दहा गुणिला सात सत्तर आणि सत्तर गुणिला सहा, सात सकम बेचाळीस म्हणजे सहा सात सकम बेचाळीस शून्य. तुमचं उत्तर इतकं आलं पाहिजे चारशे वीस. सात महिन्याचे व्याज किती होईल ते चारशे वीस रुपये. तर चारशे वीस तुम्हाला बघण्या, कन्फ्यूज होऊन जाऊ नका. महिन्याचं व्याज आहे तर कसं करायचं, तर एका वर्षात असतात बारा महिने आणि त्या बारा पैकी बारा महिन्यांपैकी सात महिन्यांचं व्याज काढायचं असतं, ठीक. चला नेक्स्ट येऊया. नेक्स्ट पण प्रश्न असा दिसतोय महिन्याचा की अठरा हजार रुपयाचे बारा टक्के वार्षिक दराने साडेचार महिन्याचे सरळ व्याज किती? पुन्हा तेच, आपल्याला याच्या बाहेर जायचं नाहीये. सरळ व्याज बरोबर पी टी आर, सरळ व्याज काढायचं आहे. प्रिन्सिपल किती दिली आहे बघा, अठरा हजार रुपये. टाइम पिरियड आता साडेचार महिने बोलताय, एकूण बारा महिने आहेत, बारा महिन्यांपैकी साडेचार महिने, बारा पैकी साडेचार महिने असं घेणे आहे. जसं मगाशी आपण सात महिने घेतलं होतं वरच्या प्रश्नामध्ये, बारा पैकी सात, तर इथे साडेचार बोलताय, साडेचार असं घेऊ. आणि रेट ऑफ इंटरेस्ट दिलाय बारा टक्के, तर रेट ऑफ इंटरेस्ट बारा टक्के.
हा असायला पाहिजे तुमचा पी टी आर. पी म्हणजे प्रिन्सिपल, टाइम पिरियड हा साडेचार महिने बारा पैकी आणि रेट ऑफ इंटरेस्ट बारा टक्के. आधी भाग जातो का कुठे तर देऊन द्या. बघा हे बारा आणि बारा कटले, पुन्हा या शंभरने हे दोन शून्य कट होतील, म्हणजे एकशे ऐंशी गुणिला चार पॉईंट पाच. तर गुणाकार जर असेल तर याला एकांकाचा गुणाकार आहे, तर हा डेसिमल पॉईंट काढण्यासाठी या शून्याला इलिमिनेट करावा लागेल, म्हणजे गुणाकार केला तर तो होईल सरळ पंचेचाळीस गुणिला अठरा. पंचेचाळीस गुणिला अठरा करणे आहे, अठरा पंचे नव्वद, नऊ शिल्लक, अठरा चौक बहात्तर, बहात्तर आणि नऊ किती होईल तो एक्क्याऐंशी, म्हणजे इतके रुपये असायला पाहिजे आठशे दहा रुपये. ऑप्शनमध्ये मिळतं का? यस, ऑप्शन नंबर वन आठशे दहा रुपये हे असायला पाहिजे. डेसिमल पॉईंट याचे बेसिकमध्ये सर्व लेक्चर्स घेऊन चुकलेलो आहे आपण, डेसिमल पॉईंटचा वापर करायचा नाही, त्याला हाकलून देणे आहे, राईट. चला नेक्स्ट. बरं, आतापर्यंत आपण वर्षाचे काढले, महिन्यांचे पण काढले, आता दिवसांवरही प्रश्न तयार होतात. बरं, एक गोष्ट नोट करून ठेवा, दिवसांमध्ये जर प्रश्न असतील ना तर स्पेशली ते त्र्याहत्तर दिवस किती, एकशे छेचाळीस दिवस किती, दोनशे एकोणावीस दिवस किती, दोनशे ब्याण्णव दिवस किती, या चार दिवसांवरच ऑलमोस्ट क्वेश्चन दिवसांवर पडतात. तुमच्याकडे पुस्तकं असतील त्यामध्ये चेक करून बघा, तुम्हाला दिवसाने चक्रवाढ, दिवसाने चक्रवाढ या चार दिवसांमध्ये दिसेल. त्याचं कारण पण एक असं आहे की हा जो तयार होत आहे हा त्र्याहत्तरचा टेबल तयार होत आहे. त्र्याहत्तर दुने एकशे छेचाळीस, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणावीस, त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट असा तयार होतो. आणि तीनशे पासष्ट म्हणजे एक वर्ष. जसं याच्यापूर्वी महिन्याचं उदाहरण घेतलं तर सात महिने होतं, तर एका वर्षामध्ये असतात टोटल बारा महिने आहे, बारा महिने म्हणजे एक वर्ष म्हणता येतं. तसंच हा दिवसाचं उदाहरण आहे दोनशे एकोणावीस, दोनशे एकोणावीस तर एक वर्ष म्हणजे जसं बारा महिने, तसंच एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस असंही म्हणता येतं. तर यामध्ये तुमचा टाइम पिरियड किती असायला पाहिजे ते पण लक्षात द्या बरोबर. सरळ व्याज काढायचं असेल तर पी टी आर याच्यानुसारच काढूया, जिथे प्रिन्सिपल आहे तुमच्याकडे सहा हजार रुपये लिहिला. आता हा टाइम पिरियड कसा असायला पाहिजे, तुम्हाला दिवसाचे व्याज काढायला सांगितलंय, दिवस दिवस दोनशे एकोणावीस, तर एका वर्षात एकूण किती दिवस असतात, तर एका वर्षात असतात एकूण तीनशे पासष्ट दिवस. या तीनशे पासष्ट दिवसांपैकी या तीनशे पासष्ट दिवसापैकी किती दिवसाचं काढायचं आहे तुम्हाला, दोनशे एकोणावीस दिवसाचं व्याज. मगाशी बारा महिन्यापैकी सात महिने ते महिन्याचं होतं, हे दिवसाचं आहे, तर तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे एकोणावीस दिवसाचं व्याज काढायचं आहे. हा असायला पाहिजे तुमचा टाइम पिरियड. प्रिन्सिपल तर लिहिला सहा हजार, टाइम पिरियड लिहिला इतका. आता रेट ऑफ इंटरेस्ट तो दिलाय दहा टक्के, दहा टक्के म्हणजे दहा भागीला शंभर, यांच्यापासून जे काही मिळत असेल ते तुमचं उत्तर व्हायला पाहिजे.
आता ज्या विद्यार्थ्यांना माहिती असेल ज्या विद्यार्थ्यांना माहिती असेल की हा जो दोनशे एकोणावीस आणि तीनशे पासष्ट हे दोन्ही त्र्याहत्तर त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येतात, तेच हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. बाकीचे तडफडत बसतील. बघा त्र्याहत्तरचा टेबल काय बोलतोय, त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर दोन एकशे शेहेचाळीस, त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणावीस, त्र्याहत्तर चौक दोनशे ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट. हा दोनशे एकोणावीस आणि तीनशे पासष्ट हे दोन्ही त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येतात. तर त्र्याहत्तरने यांना भाग द्यायचा असतो की त्र्याहत्तर त्रिक दोनशे एकोणावीस आणि त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट. हा भाग दिल्यानंतर मग प्रश्नाचे उत्तर सहज होतं. चला इथे पण भाग द्या. हा शून्य आणि शून्य कटला, हा एक शून्य आणि हा एक शून्य कटला. या पाचचा भाग या सहाशे मध्ये द्या. पाचचा भाग सहाशे मध्ये दिला, पाच एक पाच, पाच दुने दहा आणि शून्य, राईट. सिम्पली काय शिल्लक राहिले तुमच्याकडे, एकशे वीस गुणिला तीन, या दोघांचा गुणाकार, तर एकशे वीस गुणिला तीन म्हणजे तीनशे साठ रुपये हे असायला पाहिजे. दोनशे एकोणावीस दिवसाचं व्याज तीनशे साठ रुपये. चला बघूया तीनशे साठ रुपये कुठे मिळतंय, तर ऑप्शन नंबर सेकंड. हे जे कॅल्क्युलेशन्स केले हे सर्व ऑलरेडी शिकवून चुकलेले आहेत बेसिकमध्ये. तुम्ही जर थोडी थोडीफार अडचण असेल कॅल्क्युलेशन्समध्ये पुन्हा बेसिकचे लेक्चर्स तुम्ही रिपीट बघा, तुम्हाला आणि थोडी प्रॅक्टिस केली तर सहज जमेल. असं काही किचकटचे कॅल्क्युलेशन्स नाहीत. चला अगेन अगेन बारा हजार रुपयाचे आठ टक्के दराने त्र्याहत्तर दिवसाचे काढायचे, त्र्याहत्तर दिवसाचे सरळ व्याज. तर सरळ व्याज बरोबर पी टी आर पुन्हा ठेवून देऊया इथे, राईट. प्रिन्सिपल आहे तुमचा बारा हजार रुपये. टाइम पिरियड त्र्याहत्तर दिवस आउट ऑफ तीनशे पासष्ट, एकूण वर्षात असतात तीनशे पासष्ट, त्यापैकी त्र्याहत्तर दिवस, हा झाला टाइम पिरियड. आणि रेट ऑफ इंटरेस्ट आठ टक्के, आठ भागीला शंभर, राईट. जिथे त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट असं म्हणता येतं, राईट. पुन्हा या शंभरचे दोन शून्य आणि हे बारा हजाराचे दोन शून्य कट केले. या पाचचा भाग या एकशे वीस मध्ये देऊया. पाचने इथे भाग दिला तर चोवीस पंचे एकशे वीस आणि चोवीस गुणिला आठ, चोवीस गुणिला आठ तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे आठ चौक बत्तीस, तीन शिल्लक, आठ दोन सोळा आणि तीन एकोणावीस म्हणजे एकशे ब्याण्णव रुपये हे असायला पाहिजे त्र्याहत्तर दिवसाचं सरळ व्याज एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव ऑप्शन नंबर वन, राईट. बघा काय बघितलं होतं आता याच्यापूर्वी की दोनशे एकोणावीस त्र्याहत्तर हे त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येतातच येतात. ऑलमोस्ट तर प्रश्न असेच असतात बरं का, की या दिवसांमध्ये विचारले असतात. पण या दिवसांच्या व्यतिरिक्त पण प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पण एक कंडिशन मात्र असतं की जर या दिवसांच्या व्यतिरिक्त जसं एकशे एक दिवसाचे व्याज किती, अकरा दिवसाचे व्याज किती, ते तर त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येत नाही. पण त्याच्यामध्ये त्या अशा प्रश्नांमध्ये जे प्रिन्सिपल दिलेली असेल ना, म्हणजे मुद्दल जी दिलेली असेल ना, त्या मुद्दलमध्ये मात्र त्र्याहत्तरने भाग जाईल अशीच मुद्दल तुम्हाला दिलेली असते.
जसं या प्रश्नामध्ये बघा, सात हजार तीनशे रुपयाचे दहा टक्के वार्षिक दराने तीनशे दोन दिवसाचे काढायचे. आता हा तीनशे दोन तर त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येत नाही, पण तुम्हाला दिलेली ही जी मुद्दल आहे ना सात हजार तीनशे, याच्यामध्ये मात्र त्र्याहत्तरने डेफिनेटली भाग जाईल. प्रश्न असाच तयार होतो, याच्या बाहेर तयार होत नाही. तर त्र्याहत्तरने आपल्याला इथे भाग देता येतो. सरळ व्याज बरोबर पी टी आर ठेवून देऊया. प्रिन्सिपल किती आहे सात हजार तीनशे गुणिला टाइम पिरियड आहे तीनशे दोन दिवसाचा. तीनशे दोन दिवस म्हणजे आउट ऑफ तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे दोन दिवसाचं व्याज काढायचं, राईट. हा झाला time period T. Rate of interest बघा काय आहे दहा टक्के, हा लिहूया दहा टक्के, राईट. चला भाग देऊया की हे दोन शून्य आणि हे दोन शून्य कटले, राईट. त्र्याहत्तरचा भाग, त्र्याहत्तरचा भाग हे तीनशे पासष्ट मध्ये जाईल बघा, त्र्याहत्तर एक त्र्याहत्तर, त्र्याहत्तर पंचे तीनशे पासष्ट. मग या पाचने वर भाग जातो का बघा, या दहा मध्ये भाग जातोय, पाच दुने दहा. काय शिल्लक राहिलं वर तुमच्याकडे तीनशे दोन गुणिला दोन, या दोघांचा गुणाकार तीनशे दोन गुणिला दोन म्हणजे सहाशे चार रुपये असं व्हायला पाहिजे. या तीनशे दोन दिवसाचे सरळ व्याज किती सहाशे चार रुपये, राईट. आपण खूप समोर निघून गेलोय बरं का. पर्सेंटेज प्रॉफिट अँड लॉस संपलेला आहे, म्हणजे टॉपिक मेन संपलेले आहेत. हा सरळ व्याज तर मी हे कन्सिडरच करतोय की हे जे जे तुम्हाला ऑलरेडी बेसिकमध्ये शिकवले आहेत हे कन्सिडरच करतो की ते तुम्हाला करता येतात आणि येत नसतील अजूनही तर बेसिकचे लेक्चर्स पुन्हा रिपीट करा. जोपर्यंत तुमचं फाउंडेशन मजबूत होणार नाही तोपर्यंत तुमची इमारतही मजबूत होणार नाही. तर बेसिक कन्फर्म असायला पाहिजे. आणि हे असं कुठलं पण इक्वेशन जर तयार होत असेल ते पटकन सॉर्ट आउट करता आलं पाहिजे. चला आपण येऊया शेवटच्या उदाहरणावर. या लेक्चरच्या शेवटचं उदाहरण क्वेश्चन नंबर नऊ बघा. अगेन अठरा हजार दोनशे पन्नास रुपयाचे वीस टक्के वार्षिक दराने तीन दिवसाचे व्याज विचारले. आता हा तीन सुद्धा त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये येत नाही, पण ही जी मुद्दल आहे ना ही मात्र नक्की त्र्याहत्तरच्या टेबलमध्ये असायला पाहिजे. आपला सरळ व्याज बोलतोय पी टी आर. चला ठेवून देऊया. प्रिन्सिपल आहे तुमचा अठरा हजार दोनशे पन्नास गुणिला टाइम पिरियड तीन दिवस, तीन दिवस किती पैकी तीनशे पासष्ट पैकी तीन दिवस. आणि रेट ऑफ इंटरेस्ट किती बोलतोय वीस टक्के, तर वीस टक्के घेऊन घेऊया इथे. यांच्यापासून तयार होईल तुमचं सरळ व्याज. चला आधी कुठे कुठे भाग जातो बघा. हा बघा वीसने या शंभर मध्ये भाग दिला, वीस पंचे शंभर, पाचने या संख्येत भाग द्या, पाच त्रिक पंधरा, तीन शिल्लक पाच सक तीस, दोन शिल्लक पाचा पाचा पंचवीस आणि शून्य गेले. आता बघा तीनशे पासष्ट हा पण तीनशे पासष्ट दिसतोय, एक शून्य जुळलाय म्हणजे तीनशे पासष्ट ने याला भाग दिला तर दहा पर्यंत भाग देईल. आणि काय शिल्लक राहिला आता हा वरचा तीन आणि हा दहा, तीन गुणिला दहा, तीन गुणिला दहा म्हणजे किती रुपये असायला पाहिजे तुमचा सरळ व्याज असायला पाहिजे तीस रुपये, जे ऑप्शन नंबर वन मध्ये मिळतं, राईट. हळूहळू हळूहळू आपण समोर जायला सुरुवात केलेली आहे बरं का. पर्सेंटेज संपलं, प्रॉफिट अँड लॉस संपला, याशिवाय बेसिकचे सर्व लेक्चर्स मी तुमचे संपवून दिलेले आहेत. आणि आता जितकेही टॉपिक्स आहेत हे टॉपिक्सवर जम झालं आहे, जितके टॉपिक्स आहेत त्याचे क्वेश्चन जर फास्ट सॉल्व सॉल्व करायचे असतील तर बेसिक परफेक्ट असायला पाहिजे. म्हणजे कुठलंही इक्वेशन जर तयार होत असेल, कुठलंही इक्वेशन, त्याला फटाफट पेन चालवून इन्स्टंट सॉल्व करता आलंच पाहिजे. तर ते जितकी स्पीड असेल तुम्हाला कॅल्क्युलेशनची तितके जास्त फास्ट तुमचे आन्सर्स तयार होतील, राईट. हा झाला सरळ व्याजाचा पार्ट नंबर वन बरं का, सरळ व्याजा पार्ट नंबर वन. नेक्स्ट लेक्चरला तुम्हाला सरळ व्याजाचे काही ट्रिकी क्वेश्चन्स मिळतील, पण ते एक्सप्लेन करून देईल आधी त्याच्या मागचं कॉन्सेप्ट काय असतं आणि मग ते ट्रिकी क्वेश्चन्सला सॉल्व्ह करू. म्हणजे होईल तर याच्याने पण सॉल्व्ह पी टी आरने, बट ट्रिक वापरले तर थोडे लवकर सॉल्व्ह होतील आणि इन्स्टंट सॉल्व्ह होतील, राईट. चला या लेक्चरमध्ये इतकंच, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याला कंटिन्यू करू. ओके, चलो, thank you, thank you.